नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपले धार्मिक संग्रह व कथा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण संकष्टी चतुर्थी कशी करावी, संकष्टी चतुर्थी कधीपासून सुरू करावी आणि त्यामागची पौराणिक कथा ऐकणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. संकष्ट चतुर्थी व्रत प्रत्येक महिन्यात दुसऱ्या पंधरवाड्यात वद्य चतुर्थीच्या दिवशी संकष्टी चतुर्थी असते. हा श्री गणपतीच्या उपासनेचा दिवस आहे. दिवसभर उपोषण करून रात्री चंद्रोदयाच्या वेळी श्री गणपतीची पूजा करून चंद्रदर्शन घेऊन उपोषण सोडवायचे असते. अशी या व्रताची थोडक्यात पाळवणूक आहे. श्री संकष्टहर गणपती हे या व्रताच्या देवतेचे नाव आहे. हे व्रत करणाऱ्या स्त्री अगर पुरुषाने व्रताला सुरुवात श्रावण महिन्यातील संकष्टीच्या दिवशी करावी. सतत 21 संकष्ट्या करून व्रताचे उद्यापन करावे. काही जण पूर्ण होईपर्यंत तर बहुतेक जण सतत संकष्टीचा उपवास करतात. संकष्टी चतुर्थी कशी करावी? संकष्टी चतुर्थीचे व्रत करणाऱ्याने त्या दिवशी पाण्यात काळे तीळ टाकून त्या पाण्याने आंघोळ करावी. दिवसभर गणेश चिंतन करून उपवास करावा. आवश्यकतेनुसार उपवासास चालणारे पदार्थ खावे. दिवसभर आपला उद्योगधंदा करावा. संध्याकाळी रात्री आवश्यक वाटल्यास आंघोळ करावी. नंतर स्वच्छ पाटावर अगर चौरंगावर तांदूळ अगर गव्हाची लहानशी रास करावी. त्यावर स्वच्छ पाण्याने भरलेला कलश ठेवावा. कलशाभोवती 2 वस्त्रे गुंडाळावी. त्यावर तामण ठेवून त्यात श्री संकष्टहर गणपतीची स्थापना करावी. त्याची षोडोपचार पूजा करावी. पूजा करणाऱ्याने अंगावर लाल वस्त्र घ्यावे. पूजेत वाहावयाचे गंध, अक्षता, फूल, वस्त्र तांबड्या रंगाचे असावे. पूजेत उपचार अर्पण करताना लंबोदराय नमः म्हणून गंध, कामरूपाय नमः म्हणून अक्षता, सिद्धिप्रदाय नमः म्हणून पुष्प, सर्वसिद्धिदाय नमः म्हणून फळ, शिवप्रियाय नमः म्हणून वस्त्र, गणाधिपाय नमः म्हणून उपवस्त्र, गजमुखाय नमः म्हणून धूप, मूषकवाहनाय नमः म्हणून दीप, विप्रनाथाय नमः म्हणून नैवेद्य आणि धनदाय नमः म्हणून दक्षिणा अर्पण करावी. पूजा झाल्यानंतर ध्यान मंत्र म्हणावे. नंतर आपले संकट निवारण्याची व मनोकामना पूर्ण करण्याची प्रार्थना करावी. मम समस्त विघ्न निवृत्त्यर्थ संकष्ट हर गणपती प्रीत्यर्थ चतुर्थी व्रतांगत्वेन यथा मिलोत्पचार दैवैः षोडशोपचार पूजा करिष्ये असे म्हणावे. संकष्टी चतुर्थी महात्म्य वाचावे. 21 मोदकांचा नैवेद्य दाखवून आरती करावी. आरती झाल्यावर नंतर चंद्रदर्शन करून चंद्राला अर्घ्य, गंध, अक्षता, फूल वाहून त्याची पूजा करावी. रोहिणी नाथाय नमः म्हणून नमस्कार करावा. नंतर उपोषण सोडावे. जेवणात मोदक असावे, गोड पदार्थ असावेत, खारट आंबट पदार्थ नसावेत. चंद्रोदयाची वेळ पंचांगात दिलेली असते. जेवण झाल्यानंतर उत्तर पूजा करून मूर्ती अगर तसबीर उचलून ठेवावी. धान्य वापरात घ्यावे. पाणी तुळशीत ओतावे. संकष्टी चतुर्थी कथा. एकदा गणपती उंदरावर बसून घाईघाईने जात असताना घसरला. तेव्हा त्याला चंद्र उपहासाने हसला. ते पाहून गणपतीला चंद्राचा फार राग आला. गणपतीने चंद्राला शाप दिला की आजपासून तुझे कोणी तोंड पाहणार नाही. जे कोणी पाहिल त्यावर खोटा आळ येईल. शेवटी चंद्राने मोठे तप करून श्री गणपतीला प्रसन्न करून घेतले. चंद्राच्या तपामुळे व सर्व देवांनी प्रार्थना केल्यामुळे गणपतीने चंद्राला शापातून मुक्त केले. पण वर्षातून एक दिवस भाद्रपद शुक्ल चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी तुझं तोंड कोणी पाहणार नाही आणि जो कोणी पाहिल त्या वर्षी त्यावर खोटा आळ येईल असे सांगितले. त्यावर चंद्राने प्रार्थना केली की जर कोणी चुकून गणेश चतुर्थीच्या दिवशी माझे तोंड पाहिले तर खोटा आळ येऊ नये म्हणून त्याने काय करावे? तेव्हा गणपतीने सांगितले की त्याने संकष्ट चतुर्थी व्रत करावे, म्हणजे खोट्या आळातून त्याची मुक्तता होईल. गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्र पाहिल्यामुळे श्रीकृष्णावर शमस्तक मणी चोरल्याचा खोटा आळ आला. तो आळ कृष्णाने संकष्ट चतुर्थी व्रत केल्यामुळे गेला अशी कथा आहे. आबाल वृद्ध स्त्री पुरुषांनी सर्वांनी करावयाचे हे साधे सोपे व शीघ्र फलदायी व्रत आहे. श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थी व मंगळवारी येणारी अंगारकी संकष्ट चतुर्थी विशेष फलदायी व महत्त्वाची मानतात. प्रत्येकाने निदान वर्षातून या दोन तरी अवश्य संकष्टी चतुर्थी कराव्या.